अण्णाभाऊच्या फकीराने केलं. जेव्हा दुष्काळ पडला होता, दुष्काळ पडला होता, रोगाची साथ आली होती, कोपटात म्हातारी माणसं टाचा घासून मरत होती. ही गोष्ट त्या समाजाचा करता म्हणून फकीरा बघत होता. त्याच्या पोटात आग पडत होती, त्याला ते त्यांचं बघू वाटत नव्हतं. तेव्हा फकीरा गावातल्या शाण्या माणसाकडे, पंताकडे जातो, पंताला कहाणी सांगतो. पण मारवाड्या मांगोळ्यातले माणसं या उपासमारीनं, या दुष्काळानं आणि रोगाच्या साथीमुळं वैतागून गेलेले आहे. पोटात अन्नाचा कण नाही, टाचा घासून ती कोपटात मरताय, हे मला बघू वाटत नाही. मी त्या समाजाचा करताय, मी काय करू सांगा? त्याने एका वाक्यात सांगितलं, काय बी कर, पण माणसं काय झाली पाहिजे? जगली पाहिजे.
जगली पाहिजे.
काय बी कर, माणसं जगली पाहिजे. त्या समाजाचा नेता पटकन तिथून उठतो, पुन्हा मांगोड्या मारवाड्या जातो, निवडक जोडीदारांना सोबत घेतो आणि सांगतो, आपण काही करा पण माणसं जगली पाहिजे. पंतानं सांगितलंय, हे माणसं जगवण्याची जिम्मेदारी माझी आहे, कारण या समाजाचा मी मोहरी आहे, मी नेता आहे. फकीरा बाहेर पडतो आणि मस्तवलेल्या माणसांचे धान्याची कोठाराची कोठार फकीरा लुटून आणतो. फकीरा धान्याची कोठाराला कोठारांना होता फकीरा लुटून आणतो. आणलेलं ते धान्य कुठं ठेवतो? अर्धा आपल्या घरात आणि उरलेलं दारात नाही. सगळं आणलेलं चावडीच्या पुढे ठेवतो, उरतो चावडीच्या पुढे ती रास होतो आणि सांगतो, हे घ्या, हे लक्षात ठेवा, या शेवटच्या दाण्यापर्यंत सगळ्या समाजातल्या शेवटच्या माणसाचा अधिकार आहे. या ठिकाणातला प्रत्येक घरामध्ये समान दाना दाण्याला दाना गेला पाहिजे, कारण आज एक एक दाण्यासाठी माझ्या समाजाचं माणूस मरत आहे. म्हणजे ते आणलं ते अर्ध आम्ही आणि अर्ध तुम्ही असं नाही. फकीरांनी जे आणलं ते समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत समान वाटण्याचं काम केलं. अण्णाभाऊला ते अपेक्षित होता की समाजाचा पुढारी नेता तसा असला पाहिजे की समाजासाठी आणलेलं समाजाच्या शेवटच्या माणसाला समान वाटण्याची मानसिकता आणि भावना असणारं नेतृत्व माझ्या जातीत निर्माण व्हावं, या भावनेसाठी अण्णाभाऊ फकीरा लिहिला.
गुड.
हे करावं म्हणून अण्णाभाऊ फकीरा लिहिला. अण्णाभाऊचा फकीरा, अण्णाभाऊचा फकीरा. जेव्हा अण्णाभाऊचा फकीरा कुणाला सापडत नव्हता, इंग्रज बेजार झाले होते, त्या टायमाला इंग्रजाच्या लक्षात आलं, नेरलेच्या माळावर इंग्रजाची छावणी होती आणि त्या छावणीवर छावणीत विचार केला आणि वाटेगावच्या मांगोड्यातल्या सगळ्याच माणसाला अण्णा फकीरा कसा सापडत नाही. आता पोलीस करतात बघा, एखाद्या घरातला माणूस जर गुन्हेगार असेल, ते सापडत नसला तर त्याच्या लेकरा बाळासहित बहीण भावासहित बोलून घेतात, त्याच्या बेने बेने त्याला येईल म्हणून. तसं इंग्रजांना त्या वाटेगावच्या सगळ्या लोकांना शेकडो.